ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्यासोबत बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादी नैवेद्य दाखवावा. तळी का उचलतात? चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. ताम्हणामध्ये भंडारा पसरून त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी, खोब्याचे तुकडे व मधोमध भंडारा खोबरे वाटी ठेवावी. 5 मुले किंवा पुरुषांना बोलावून घट उचलावा व 3 वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुधले प्रज्वलित करावे. चंपाषष्ठीचे महत्त्व. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते.